नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, यश फोनवरती बोलत असतो आणि बोलता बोलता त्याला सतत कावेरीचे भास होतात. तो बाहेर येतो आणि हसू लागतो. मला सगळीकडं याच दिसू लागल्या आहेत हा विचार तो करतो आणि समोर कावेरीच असते आणि तो म्हणतो की या काय आता पूर्ण रेसिपीच पाठ करत आहेत की काय. म्हणजे सुलक्षणाने तिला लाडवाची रेसिपी बनायला सांगितलेली असते आणि ती पाठ करत असते. यश हा आतमध्ये येतो, इतक्यात त्या दोघांची एकमेकांना धडक होते आणि कावेरी पडणार इतक्यात यश तिला खूप प्रेमाने सांभाळतो आणि तिला पडू देत नाही, आपल्या बाहूमध्ये घेतो तिला आणि दोघंही एकमेकांकडे पाहत राहतात. डोळ्यामध्ये डोळे घालून दोघंही एकमेकांकडे पाहत राहतात. तर कावेरी देखील कॉन्फिडंटली यशच्या डोळ्यामध्ये डोळे घालून पाहत राहते आणि यशसुद्धा अगदी बेभान होऊन तिच्याकडे पाहत राहतो. त्यानंतर दोघांचीही निर्माण झालेली जवळीकता, हा क्षण, सुंदर क्षण आपल्याला आजच्या भागामध्ये पाहायला मिळाला. त्यानंतर काव्याला रिअलाईज होतं आणि ती थोडीशी अनकम्फर्टेबल फील होते आणि लगेच साईडला होते आणि म्हणते की what is दिस, तुम्हाला माहीत नाही का लोकांच्या रूममध्ये जात असताना नॉक करून यायला हवं आहे. यश हा घाबरतो आणि म्हणतो की ओ दिस इज न मला काहीच माहिती नव्हतं, अचानकपणे हे सर्व घडलं त्याबद्दल. त्यानंतर कावेरी कावेरी ही लाडवाची रेसिपी पाठ करत असते हे यशला समजलेलं असतं. यश तिला म्हणतो की तुम्ही जी रेसिपी पाठ करत आहात ना ती घरची चव या चॅनलवरती खूप छान पद्धतीने तुम्हाला मिळू शकेल, तुम्हाला खूपच छान अशी हेल्प होईल, तुम्ही चेक करा. आणि रव्याचे लाडू अतिशय छान आहेत त्या घरची चव या यूट्यूब चॅनलवरती. त्यानंतर ती म्हणते की हो ठीक आहे, पण तुमच्या घरामध्ये पुरुषांना स्वयंपाकघरामध्ये येण्याची परमिशन नाही आहे, तरी पण तुम्हाला इतकी सर्व इन्फॉर्मेशन कशी काय? हा प्रश्न विचारल्यानंतर यश हा प्रश्नातच पडतो. त्याच्या मनामध्ये सुरू होतं, तो शेफ असतो हे तिला सांगितलेलं नसतं आणि तो किती एक्सपर्ट आहे हे फक्त त्यालाच माहिती असतं.